नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आहेत तळेगाव रोडला. आपण जाणार आहोत आता तळेगाव एम I D सीमध्ये. हा पहा किती सुंदर रोड आहे. मित्रांनो, आता आपण एम I D सीमध्ये आलेलो आहे. ही समोर जे दिसते मोठी बिल्डिंग, ती त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या कंपनीत. आज आपले लेबर्स आले नाहीत, त्यामुळं आज आपण स्वतः काचेला ग्लास फिल्म लावणार आहे.
मित्रांनो, ह्या ज्या काचा दिसतात त्याला आता आपल्याला ग्लास फिल्म लावायची आहे. तर हे आपल्याकडं लॅडर आहे मोठी, त्याच्यावरती चढून आपल्याला वरती काचा लावायच्या आहेत. मी पाठवू का?
घोडा घेऊ का घोडा? घोडा घोड्यावर थांबून करायला माणूस काम. घोड्यावर थांबलाय माणूस घोड्यावर. उलटा नाही ना, बरोबर आहे ना?
असू दे, कसं तरी आपल्याला काय.
मी तर एक पण व्हिडिओ काढत नाही कामातले. अहो किती भारी व्हिडिओ करू द्या, लोक नाही द्यायचे नाहीच देते. लय छत्रपती पेंटर्स. सर्व घेऊ का? सर्व घेतलंय. ला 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 ला.
मित्रांनो, बाहेरून जे ब्लू कलरच्या काचा दिसतात त्यांना आता आपण ग्लास फिल्म लावलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आजचा व्हिडिओ.